संगमनेर शहर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभारी शहर प्रमुखपदी रवींद्र कानकाटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा प्रमुखांच्या आदेशावरून सहसंपर्क प्रमुख व उपजिल्हा प्रमुख यांनी ही निवड केली आहे. कानकाटे यांना देण्यात आलेल्या नियुक्तीपत्रात म्हटले आहे की सध्याचे शहर प्रमुख यांनी पक्षविरोधी काम केल्यानं तसेच तिथीनुसार होत असलेल्या शिवजयंती साजरी करण्यासाठी कोणतीही जबाबदारी न घेतल्यानं त्यांच्या पदाला आपण स्थगिती देत असल्याचं सहसंपर्क प्रमुख दिलीप साळगट आणि उपजिल्हा प्रमुख अशोक सातपुते यांनी म्हटलं आहे. विद्यमान शहर प्रमुख यांच्या पदाला स्थगिती देत रवींद्र कानकाटे यांची प्रभारी शहर प्रमुख म्हणून नियुक्ती करत असल्याचं पत्रात म्हटले. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नव्या प्रभारी शहर प्रमुखांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान वीस वर्षानंतर न्याय मिळाल्याचं सांगत प्रभारी शहर प्रमुख पदाचा कार्यभार योग्य रीतीने सांभाळणार असल्याचं प्रभारी शहर प्रमुख रवींद्र कानकाटे यांनी सांगितलं. बारदान व्यवसाय ते संगमनेर शहराचा प्रभारी शहर प्रमुख पद हा प्रवास थक्क करणारा आहे, असे मत रवींद्र कानकाटे यांचे समर्थक व्यक्त करत आहे.